म्हणजे वंधारी समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले हा हा जो विषय आहे तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खोपाय लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला तो एक विषय त्यांना खोपाय लागला दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा सुरेश भसांचं स्टेटमेंट आहे बघा मी तुमची माती करेल म्हणून जर तुम्ही पत्रकार असेल तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतला असेल तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेन हे त्यांनी चालू केलेलं आहे तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणे बजरंग सोनोने आमच्या माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची जी धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले जाऊ दे झाल्या गोल्या गोष्टी झाल्या इलेक्शन मध्ये काही गोष्टी होत असतात ती एक धमकी दिलेली गोष्ट ही एक गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियाने जेव्हा चे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत नातेवाईक आहेत ह्या लोकांना एसआयटी मधून काढलं जावं आणि आता तुम्ही सांगा की काय प्रकार केला जात आता जी ची ते टेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावाईच आहेत ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या आय एस आय ऑफिसर आहेत आय एस ऑफिसर आहेत त्या तेलिंगच्या धर्मपत्नी आहेत आणि ते आष्टीच्या आहेत म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे एसआयटीच्या अधिकारामध्ये त्या शीतल शीतलचे जे मामा आहेत ते जिल्हाधिकारी होते परत दुसरे जे आजोबा ते तसेच क्लार्क होते कुठले आष्टीचे म्हणजे इथं सुद्धा तुमचं धसांच इथं मनमानी चालू आहे धसांनी आपल्या सोयीनुसार इथं त्यांचे माणसं आणून बसवलेले आहेत अनेक राजकीय फक्त आमची म्हणजे वंदारी समाजाची माती करायची त्यांना हे आमचे दोन्ही पण दो जे मंत्री झालेले ते दोन्ही मंत्री नकोय जे चाळीस वर्षात घडलं नाही ते ह्या वेळेस घडलेलं आहे आणि ते पूर्ण त्यांच्या डोळ्यात फुटते आणि त्या लोकांची त्या लोकांना कमी करण्यासाठी एक प्रकारचं टार्गेट त्यांनी माझ्या मिस्टरांना केले आज धसांना सुद्धा माझ्या मिस्टरांनी पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे बजरंग सोनोने सुद्धा पूर्णपणे मता निवडून येण्यासाठी सहाय्य केलेलं आहे हे सर्व सहाय्य करताना धसांना वाल्मीकरण हे हवे होते पण आता जेव्हा ते निवडून आल्याच्या नंतर त्यांची काही गोष्टी होत्या की त्यांना सुरेश धसांना जेव्हा त्यांच्या काही इच्छा होत्या त्यांच्या त्या काही इच्छा होत्या की मंत्री होण्याच्या किंवा तुमचं काही पालकमंत्री वगैरे म्हणायच्या ज्या काही इच्छा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांनी टार्गेट आपल्या दोन मंत्र्यांना करण्यासाठी त्यांनी त्या दोन मंत्र्यांना संपवण्यासाठी अगोदर वाल्मिक अण्णा संपवणं गरजेचं आहे त्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे राजकीय आणि हो जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे पहिल्यांदा जसं तुम्ही मागणी केली तर याची ऐकून पूर्ण ची टीम बदलली तशी माझी सुद्धा मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे त्यांनी सुद्धा जे नातेवाईक आहेत जे त्यांनी आज एसआयटीच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत ते पूर्णला पूर्ण ला बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणार नातेवाईक तर नको तिथे कोणाचेच नातेवाईक नको तिथं तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा आणि एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठेतरी कसा तरी धागा जोडून जे आज एसआयटीचे लोक आहेत किंवा जी लोक आहेत ते काही करू शकतात आज कायदा त्यांच्या हातात आहे ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे तर माझी एवढीच इच्छा आहे की एसआयटीचे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले आज उद्याच्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचा ऐकून जर माझ्या नवऱ्या हो उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदन दिल्यासारखं येत आहे की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्का जाम उद्या करणार आहोत आज आम्हाला आज आम्हाला सीएम साहेबांनी किंवा आपल्या बीडचे एस पी साहेबांनी आज आम्हाला येऊन इथं येऊन आमचं निवेदन स्वीकारावं आणि आम्हाला एक योग्य तो शब्द द्यावा आमची एवढी इच्छा आहे त्यांनी ह्या ह्याच्यामध्ये नाही त्यांच्या जागेवर त्यांनी दुसरा अधिकारी घ्यावा त्यांना ह्या तपास अधिकाऱ्यावर नकोच येते आम्हाला पूर्ण आणि गोष्ट दुसरी एक गोष्ट तुम्हाला तुम्हाला ते सीडीआर काढायची फार हाऊस आहे ना सगळ्यांचे मोबाईलचे तर तुम्ही सुद्धा तेनींचे किंवा धसांचे ह्या आठ पंधरा दिवसाचे काही संपर्क आहेत का ते सीडीआर काढा म्हणजे तुम्हाला समजेल की दसांचे फोन, किती फोन किती की थकता थकता ला किती गेले आणि एसआयटी आले ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि तुमच्या लक्षात येईल की इथं काय राजकारण सुरू आहे आणि काय नाही फक्त आणि फक्त एक छोटासा समाज म्हणून त्या समाजाला पुढे येऊ दिलं जात नाहीये त्या समाजाला पूर्ण पूर्ण करता आपला हा वंधारी समाज फक्त परळी पुरत मर्यादित आहे आणि त्याला कसा परळीमध्ये दाबायचं आजूबाजूला पूर्ण मराठा समाज आहे आणि त्यांनी पूर्णपणे प्लॅनिंग करून पूर्णपणे नियोजन करून माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे माझ्या नवऱ्या माझ्या माझ्या नवऱ्याला ह्याच्यामध्ये पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांनी ते त्याच्यामध्ये लक्ष घालून सीएम साहेबांनी लक्ष घालून माझ्या नवऱ्यावर जे काही हे चालू केलेलं आहे ह्या लोकांनी त्यांना संपवण्याचं त्यांच्या थ्रू आपल्या नेत्यांना संपवण्याचं जे काही षडयंत्र त्यांनी चालू केलंय हे तात्काळ त्यांनी थांबवावं एवढीच आमची इच्छा आहे आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण लोकांनी करू नये अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं आज मरण जोडते आणि दुसरी गोष्ट ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थात ते काहीच संबंध नाही त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल नाहीत काहीच काहीच नाही मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरच हे जोडताय जे, जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेतायत आहेत त्यांना चौकशीसाठी आडवतायत हे कुठला प्रकारे त्यांची ओळख नाही त्यांचा काही संदर्भ नाही ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत आणि तुम्ही केस सारख्या के ठिकाणी मर्डर होतो त्या मर्डरचे संबंध तुम्ही आमच्याशी जोडताय ही कुठली पद्धत आहे का जोडताय फक्त सुरेश धसच्या सांगण्यावरून हे केलं जाते आणि त्याच्या मग सुरेश धसचं सर्वात मोठं कारण म्हणजे हे आमच्या दोन नेत्यांना त्यांना संपवायचंय आमच्या समाजाला संपवायचंय हेच फक्त त्याच्या मागचं कारण आहे की सीएम साहेबांनी सुद्धा ओळखून घ्यावं आता त्यांच्याशिवाय दाद मागू शकत नाही आता जे काही करतील ते आता सीएम साहेबच करतील व्यवस्थित लक्ष घालतील आणि मला न्याय देतील एवढीच माझी इच्छा आज आज माझ्या आज माझ्या मिस्टरांना जमानत मिळाली असती आज माझ्या मिस्टरांना एमसीआर मिळून आज जमानत झाली असती आज त्यांच्यावर खंडणीचा खंडणीच्या गुन्ह्यावर त्यांना आज जमानत भेटली असती किंवा एमसीआर ये, ये, भेटला असता आणि त्याच्यातून आमची जमानत झाली असती तर आज आम्हाला तीनशे दोन तीनशे दोन मध्ये चौकशी करायची तीनशे दोनचा आमचा काही संबंधच नाही ना आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच आहेत ना मग आता चौकशी करायची म्हणून जर तुम्ही थांबून धरता म्हणजे कुणाच्या सांगणार थांबून धरता नाही मग एसआयटी मध्ये ना आम्हाला तीनशे दोन ची चौकशी पंधरा दिवस का केली नाही चौकशी पंधरा दिवस केली का चौकशी तुम्ही एसआयटीची आपल्या सीनशे दोन ची तुम्हाला आधी चान्स ना पंधरा दिवस चौकशी त्यावेळेला तुम्ही केलं नाही आम्ही तीनशे दोन मध्ये नाहीच ना मग आता काहीतरी एखाद्याच्या सांगण्यावरून जर तुम्ही अधिकारी लोक असून सुद्धा जर एखाद्याच्या सांगण्यावरून जर आम्हाला तुम्हाला थांबवायचं आणि चौकशी करायची म्हणजे अजून परत जर माझ्या नवऱ्याला हे करून जर तुम्ही त्या चौकशीमध्ये त्याचे त्याचे वाडे वेकडे वेडे वाकडे जर फाटे फोडून जर माझ्या नवऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये तर आम्ही पूर्ण रोडवर थांबल्याशिवाय राहणार नाही आमचं दुसऱ्या कुठल्या नेत्यासोबत बोलणं झाले नाही पण आता अशी इच्छा आहे की आमचं मागणं आम्ही आमच्या नेत्याकडे मागणार आहोत आमच्या नेत्यांच आम्ही आमची दात मागणार आहोत सेम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालावं त्याच्याशिवाय काय नाही का शेवटी हे शेवटी सगळेजण महायुतीचेच आहेत आणि आम्ही त्यांचंच काम केलेलं आहे आता त्यांच्याशिवाय आम्हाला मागणार म्हणजे माझं एवढंच मागणं आहे की आम्ही पूर्ण दादगी सीएम साहेबांना मागणार की ह्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याला विनाकारण अडकू नका तुमचं राजकारण जे काय करायचंय ते तुमचं तुम्ही तिकडं करा आम्हाला त्या राजकारण काही घेणं देणं नाही किंवा काय नाही माझा नवरा हा प्रामाणिकपणे तुमच्या युतीमध्ये असल्यामुळे सगळ्यांचं त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आता तुमच्या राजकारणासाठी तुम्ही माझ्या नवऱ्याचं बळी ह्याच्यामध्ये घेऊ नका तुम्हाला काय करायचंय ते राजकारण तुम्ही तुमचं तिकडे मुंबईमध्ये बसून करा नाही तिकडे त्या केस मध्ये बसून करा पण माझ्या नवऱ्याचा ह्याच्याशी काही संबंध नाही त्यानं फक्त प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेले तुमचे माणसं बहुमतानं निवडून आणलेले आणि त्याच फळ म्हणून आज आम्हाला छोटे आम्ही छोटा समज असल्यामुळं आज आम्हाला सरकारनं दोन मंत्री सुद्धा दिलेले आणि त्याचं जळवणूक होणे त्याचा तुम्हाला त्रास होत असल्यामुळं तुम्ही जर एखाद्या सामान्य लोकाला जर तुम्ही त्रास देत असाल ही फार म्हणजे फार चुकीची गोष्ट आहे हे बरोबर नाही हे तळतळ तुम्हाला राहायला लागल्याशिवाय राहणार नाही तुम्ही दुसऱ्याला म्हणता का माती करतो म्हणून पण तुमची सुद्धा माती झाल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला जे काही तपास करायचे ते तुम्ही तपास करा तुमची माती तेच की तुमची माती झाली तुम्हाला काही सापडतच नव्हतं म्हणून तुम्ही तुमचे पाहुणे नातलग आणून बसवले आणि तुम्ही त्यांच्या लगाम स्वतःच्या हातामध्ये घेतल्या जाता आणि त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याप्रमाणे तुमची मनमानी चालू आहे हे गुन्हे दाखल, दाखल कर त्याच्यात ते गुन्हे दाखल कर कुठून नाही कुठून धागा तोरा जुळायचा माझा नवरा आज हा सगळ्या समाजाचं काम करत होता आणि ह्याला फोन केला आणि त्याला फोन केला आणि ह्याचा संबंध आहे अरे तुमचे शंभर लोकांना फोन असतात ना ते काय सांगून करून कुठले गुन्हे आता स्वप्न पडलेलं असतं का हा व्यक्ती गुन्हा करत तो व्यक्ती गुन्हा करेल म्हणून आज तो कुणाचाही कुणी आज इथे एवढे लोक बसलेले ते प्रत्येकाने सांगावं की अण्णांनी कोणी त्यांच्याकडे प्रश्न घेऊन आलेत आणि अण्णांनी त्यांचं काम केलेलं नाही आज एकोण एक लोकांचे फोनवर असतील किंवा प्रत्यक्ष रूपात स्वरूपामध्ये असतील त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याचा संदर्भच तेवढे तुम्ही म्हणत असाल की तुम्ही गुन्हेगाराशी तुमचा संबंध आहे आणि तुम्ही ते गुन्हेगाराचे मास्टर माइंड आहेत हे किती चुकीचं आहे हे कोण सांगते तुम्हाला तुम्ही बाहेर बसून राजकारण करताय मोठ्या अधिकाऱ्यांना म्हणायला लावताय आणि आम्हाला उतरताय देशामध्ये हे फार चुकीचं आहे हे थांबायला पाहिजे हे माझं सीएम साहेबला कळकळीचे विनंती की हे थांबवा हे तुमच्या पक्षातच आहे तुमचेच लोक तु आहेत हे सगळे आणि तुमच्या सगळ्या लोकांचे हे राजकारण सुरू आहे तर माझी कळकळीची कर विनंती आहे सीएम साहेबाला की माझ्या हो नवऱ्यानं प्रामाणिकपणे तुमच्या पक्षाचं काम केलेलं होतं आणि तुम्हीच ह्या माझ्या ह्याच्यातून हो माझ्या नवऱ्याला गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा